ज्यावेळेस माझ्यावर महानगर प्रमुखाची जबाबदारी आली त्यावेळेस तर कोविड काळ होता, कोणी बाहेर निघत नव्हतं, प्रशासन हतबल होतं, मीडियासुद्धा हतबल होती. त्यावेळेस राधाकृष्ण गमे नावाचे कमिशनर होते, त्यांनी सांगितलं की समाजासाठी तुम्हाला काही करायचं असेल तर रस्त्यावर उतरा, नाही तर ही कोरोनाची लाट आटोक्यात येणार नाही. म्हणजे तुम्ही लीड घेतला. आणि एक सकाळचे संपादक होते श्रीमंत माने, या दोन लोकांनी माझ्याबरोबर मिटिंग घेतली की तुम्ही जर रस्त्यावर उतरले तर सर्वजण रस्त्यावर उतरतील. मी रस्त्यावर उतरलो त्यावेळेस शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून, आणि थर्मोमीटर आणि ऑक्सिमीटर घेऊन रस्त्यावर गल्लोगल्ली फिरलो आणि स्वॅब टेस्ट घेतली. आणि त्यावेळेस मीडियाने विचारला की लोकप्रतिनिधीचा सहभाग त्या ठिकाणी नोंदवला गेला. शिवसेनेने सुरुवात केली, शिवसेनेने कोविड सेंटर चालू केलं.
माझा पुढला प्रश्न वसंतराव गीत्यांना आहे की तुम्ही आता शिवसेनेमध्ये पूर्णपणे नव्यानं रुळलेला आहात. तुमच्यासमोर नवीन पिढी दिसते आत्ता, त्यांना तुम्ही काय सांगाल?
निश्चितपणे साहेब, तुमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. आता या तरुण पिढीकडे नेतृत्व दिलं पाहिजे, त्याच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीने विलास शिंदे असतील, बडगुजर असतील, बाकीचे सगळे पदाधिकारी असतील, मी सगळ्यांना एकच आव्हान करील, संकट येत असतात आणि संकट परतून लावण्याची ताकद फक्त एकाच पक्षात आहे, ते म्हणजे शिवसेना प्रमुखांची. आणि मला असं वाटतं की त्यासाठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे. आता आम्ही किती दिवस या सगळ्या गोष्टी करणार? मला ज्यावेळेस उद्धव साहेबांनी प्रवेशाच्या तिथं बोलवलं, साहेब मुख्यमंत्री होते, मी विनायक पांडे, सुनील बागुल, आम्ही सगळे मंडळी गेलो, बडगुजर होते, बाकी सगळे पदाधिकारी होते, विलास होता, साहेब तुम्ही त्या ठिकाणी आले, देसाई साहेब होते. त्यांनी मला विचारलं की वसंत, या सगळ्यांना अमक्या अमक्या पदावर काम करायची इच्छा आहे, तुझं काय? त्यावेळेस मी त्यांना एकच सांगितलं, साहेब मी निवडणुका लढणारा कार्यकर्ता आहे, मला पद हा विषय नाही आहे. तुम्ही दिलं पद तर ते बाकीच्या माझ्या सहकार्यांना द्या, आता तरुण सहकारी आले पाहिजे. आणि त्यावेळेस साहेबांनी सांगितले की मला 66ची शिवसेना पाहिजे, 66 वर्षाच्या पूर्वीची शिवसेना पाहिजे. आणि त्यांना त्यावेळेस मी शब्द दिला की निश्चितपणे साहेब, ही ज्या ज्या तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी टाकाल त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करू.
आणि म्हणून विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये सुद्धा मला अनेक पक्षाकडून तिकीटं मिळत होती. ही पक्षप्रमुखांनाही माहिती आहे, राऊत साहेबांनाही माहिती आहे. परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्ती मतं जे मला 92,000 मतं मिळाली ते शिवसेनेमुळे, शिवसेना पक्षामुळे मिळाले, वसंत गीतेमुळे नाही मिळाले. हे लक्षात ठेवून वसंत गीतेने पुढची वाटचाल केली पाहिजे. हे जे 92,000 मतं आहे हे वसंत गीतेचे नाही आहे, हे या चार अक्षराचे शिवसेनेचे उद्धव साहेबांचे हे मतं आहे. आणि म्हणून पुढची वाटचाल तरुणांनी कुठंही डगमग न करता पुढं आपल्याला जायचं असेल तर युवा सेना असो, कामगार सेना असो, महिला आघाडी असो, तरुणांनी पुढं आलं पाहिजे. आणि जबाबदारी आपली ही संघटना, हे आपलं कुटुंब, हे महाराष्ट्रातलं आपलं कुटुंब, खैरे गैरे नतू खैरे खूप येतील आणि जातील. 25 वर्ष ज्यांच्याबरोबर आपण काम केलं त्यांनी आपली साथ सोडली, आज आपला ते घात करताय. आणि म्हणून आता वेळ आपली आलेली आहे, आपली कुटुंब वाढवलं पाहिजे, आपला पक्ष वाढवला पाहिजे. धन्यवाद.
बरोबर. जाता जाता शेवटचा प्रश्न अद्वैजी तुम्हाला, इतकं सगळं दबाव तंत्र होतं, म्हणजे तुमच्या संस्थांवर सुद्धा बुलडोजर फिरले, तरी सुद्धा तुम्ही दबला नाहीत, नमला नाहीत, याचं काय रहस्य आहे हे सांगून आपण या मुलाखतीला निरोप देणार आहोत. कारण चौकार षटकार ठोकणारे दानवे साहेब ज्यांनी पहिलं शिबिर गाजवलेलं आहे ते ते उपस्थित आहेत. साहेब.
मुळात या अशा पद्धतीच्या गोष्टी माझ्या परिवारासाठी नवीन नाहीत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुरुंगात जाण्यापासून माझ्या घरातल्या 7 लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावर हसत हसत गेलेले आहेत आणि त्यामुळे मला पूर्णपणानं राजकारणात यायचं म्हणजे काय करायचं हे माहीत असतं, माझ्या पूर्ण परिवाराला माहीत असतं. जसं एखाद्या पोलिसाचं किंवा सैनिकाचं पूर्ण घर सज्ज असतं तसं आमचं राजकीय लोकांचं सुद्धा पूर्ण घर सज्ज असतं. त्यामुळे एकट्या माणसाला यातना नसतात, त्या संबंध जसं बडगुजर साहेबांनी सांगितलं संबंध परिवाराला यातना असतात. माझ्यावर दबाव तंत्र आणण्याच्यासाठी जेव्हा मी झुकलो नाही तेव्हा माझ्या 95 वर्षाच्या म्हाताऱ्या आजीला, जी ह्या महाराज्याची कॅबिनेट मंत्री होती, तिला सुद्धा दर आठवड्याला पोलीस स्टेशनला हजेरी लावायला लागली, 2-2 तास पोलीस स्टेशनला जाऊन बसावं लागलं. आणि अशा पद्धतीचा मानसिक त्रास हा माझ्यासह सबंध परिवाराला जो दिला गेला तो निश्चितपणानं त्याची भरपाई काढू. आणि मला माहिती आहे की सत्तेमध्ये आल्याच्या नंतर या सगळ्यांचा बंदोबस्त राऊत साहेब करतील आणि तो करायला आम्ही त्यांना लावू, त्यामुळे त्याची चिंता नाही आहे. आज जो काही संघर्ष होतोय हा संघर्षापेक्षा जास्त संघर्ष या देशाला स्वातंत्र्य देण्याच्यासाठी आपल्या पूर्वजांनी केला होता आणि त्यांनी सगळं प्रपंच उद्ध्वस्त झाला तरी सुद्धा माघारी फिरले नव्हते. मला वाटतं आमच्या सगळ्यांच्यासाठी स्वातंत्र्य सैनिक होण्याची ही दुसरी वेळ आहे, कारण ह्या देशाचं स्वातंत्र्य दुसऱ्यांदा हेरावलं आहे आणि ह्या देशाच्या स्वातंत्र्याचा हा दुसरा लढा सुरू आहे आणि या दुसऱ्या लढ्यामधले आम्ही स्वातंत्र्य सैनिक आहोत. त्यामुळे आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवल्याच्या शिवाय हे शक्य नाही आणि हे आमच्यासारखं कोणाला ना कोणाला स्वीकारावं लागणारच आहे. या मानसिकतेतनं आम्ही आहोत आणि हा भारत पुन्हा स्वतंत्र केल्याच्याशिवाय आम्ही थांबणार नाही.